नमस्ते लाडक्या बहिणीनो, महायुती सरकारने लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे नवीन वर्षाची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस डिसेंबरपासूनच महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम चार ते पाच दिवसात म्हणजे आज एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिलांना आधार सीडिंग झालेल्या बारा लाख महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्याच दिवशी सदुसष्ट हजार ब्याण्णव सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी दिली आहे. नेमकं मॅडम काय म्हणाले हे आपण पाहून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येत आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना त्यामध्ये दोन कोटी चौतीस लाख महिलांचा समावेश आहे. यापूर्वी आठ ऑक्टोबरला महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली होती. आधार सीडिंगमुळं लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचं आधार सीडिंग झालं आहे अशा बारा लाख महिलांना लाभ वितरण करण्यात येत आहे, असं आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या. डिसेंबर महिन्याचा हप्ता या एकतीस डिसेंबरपर्यंत देण्यात येत आहे. प्रत्येक जिल्ह्यात आज पैसे वाटप झालेत पूर्ण आणि पहिल्या टप्प्यातच त्यांनी सदुसष्ट लाख महिलांना पहिल्या दिवशी चोवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत जमा करण्यात आले आहेत आणि अधिक आणि अधिक महिलांना सन्मान निधी तीन ते चार दिवसात पोहोचणार आहे. या निधीचा वापर योग्य प्रकारे करावा असं आवाहन आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलंय. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया ही कालपासून पुन्हा सुरू करून पहिल्या दिवशी सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्यास सुरुवात झाली आहे. नवीन नोंदणीबद्दल काय चर्चा झाली हेही आपण जाणून घेऊया. महिलांनो, ज्या बहिणींचा नोंदणीसाठी प्रॉब्लेम आहे त्यांनी ही बातमी ऐका. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन नोंदणीबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. महिलांना एकवीसशे रुपये अर्थसंकल्प ज्यावेळी मांडण्यात येईल त्यावेळी त्या याबाबत सकारात्मक विचार केला जाईल. नोंदणी करण्याची अंतिम मुदत पंधरा ऑक्टोबर होती, त्यावेळी त्यावेळी अडीच कोटीपेक्षा अधिक लाभार्थी महिलांची नोंदणी झाली. अद्याप नवीन लाभार्थी नोंदणी सुरू करण्यासंदर्भातील निर्णय झालेला नाही. नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, असेही आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविका मात्र प्रति फॉर्म मिळणाऱ्या पन्नास रुपयापासून वंचित आहेत. कारण लाडकी बहीण योजनेचा जास्त ज्यांना फायदा झाला आहे आणि ज्यांचं नुकसान आहे ते अंगणवाडी सेविकेंचं नुकसान झालं आहे. त्या राब राब राबल्या पण त्यांना पैसे भेटले नाहीत. यासाठी आदिती तटकरे मॅडम यांनी दुःख व्यक्त केलं आहे. आणि लाडक्या बहिणींनो, हे जाणून घ्या की आता एकतीस डिसेंबर आहे, या नवीन वर्षापर्यंत अजून ज्यांचे कोणाचे पैसे अडकले आहेत, आले नाहीत, बँक सीडिंग प्रॉब्लेम असेल, डी बी टी अकाउंटचा प्रॉब्लेम असेल, अकाउंटचा प्रॉब्लेम असेल, तर सर्व काही काळजी करू नका, सर्वांना पैसे भेटणार आहेत. फक्त तुम्ही चेक करा तुमचे प्रॉब्लेम काय आहेत, त्याप्रमाणे कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आता दोन हजार चोवीसमध्ये सर्वांचे हे पैसे भेटले आहेत, ज्यांना भेटले आहेत त्यांनीही सांगा आणि ज्यांना भेटले नाहीत त्यांनीही कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा in advance. Thank you for video watching.